बाहेर पक्ष्यांचा किलबिलाट आणि हातामध्ये असा आपल्या एनर्जेटिक ज्यूस, आवळा, पुदिना, आपल्याला जे जे आवडतं, जे जे एनर्जेटिक आहे ते ते सगळं घालून इथं मी बनवलेलं आहे. आणि रोज काही ना काही असं वेगवेगळं घेत असते मी. तर आज इथे मी पुदिना आणि आपला आवळा हे घेत आहे आणि सकाळीच बनव म्हणजे सकाळी सकाळीच घेत असते. आणि हे सगळं इथं मी तीन आवळे घेतलेले आहेत, असं छोटे छोटे कट करून आपल्या मिक्सरमध्येच मी ग्राइंड करून घेऊन मग असं गाळून छान असं मस्त एन्जॉय करत बाहेर पक्ष्यांचा किलबिलाट आहे, मस्त छान एन्जॉय करत आहे. आणि आवळ्याचा ज्यूस आपल्या बॉडीसाठी खरंच खूप छान हेल्दी आहे आणि बॉडी डिटॉक्स करतं, पूर्ण हेल्थसाठी, केसांसाठी, स्किनसाठी. आता मी जास्त सांगत नाही आहे कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे आवळा किती हेल्दी आहे, आयुर्वेदामध्ये त्याचं किती महत्त्व सांगितलेलं आहे. आणि तुम्हीसुद्धा घ्या, हिवाळ्यामध्ये आता सीझन सुरू होतो आहे आणि ऑलरेडी कुठे कुठे सगळ्या म्हणजे जून जुलै पूर्ण बारा महिने मिळत असतात. सीझन तर त्याचा आपला असतोच आता हिवाळ्यामध्ये आणि खूप छान त्याचा रिझल्ट आहे. तुम्हीसुद्धा छान घ्या आणि छान एन्जॉय करा. आणि त्याचा जास्त रोज आपण दोन किंवा तीन आवळे घ्या, तीनच्या वर जास्त घ्यायचं नाही, कारण जास्त कोणतीही गोष्ट जास्त झाली की आपल्या बॉडीसाठी चांगलं नसतं, म्हणून तीनच्या वर घेऊ नका. आणि आठवड्यामधून फक्त तीन दिवस घ्यायचे, बाकी म्हणजे ते बरोबर काम करत असतं, म्हणजे पूर्ण वीक आपलं. आणि छान आपले बॉडी डिटॉक्स करतं, छान आहे, रेग्युलरमध्ये घेत राहा, स्किन पण आपली ग्लो होते. ज्यूस घेऊन झाल्यावर म्हणजे थोड्या वेळानंतर मी माझं रेग्युलर जे रुटीन असतं, योगा, प्राणायाम ते करत असते, कधी वर्कआउटसुद्धा करत असते, म्हणजे माझ्या मूडनुसार असतं. पण रोज वेगवेगळं काही ना काही मी स्वतःला वेळ देत असते. आणि आपणसुद्धा ना खूप गोष्टी काही ठरवलेल्या असतात पण रोज फॉलो होत नाही आहेत, किंवा आपल्या घरचे कामं म्हणा, माझं पण होतं, पण मी रोज पंधरा ते वीस मिनिट देतच असते. म्हणजे सकाळी मॉर्निंगला नाही झालं तर इव्हनिंगला तरी वर्कआउट माझं असतंच असतं. तरच आपण म्हणजे आपलं वय वाढत जातं आणि आपली बॉडी फ्लेक्सिबल ठेवण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करणं भागच आहे. जर आपण दोन दिवस केल्या मग पुन्हा आपल्यालाच म्हणजे जेव्हा करतो ना बॉडी तेवढी फ्लेक्सिबल होत नाही, जेवढं आपण त्याला आपल्या आपल्यानुसार वाकवण्याचा प्रयत्न करतो, पण तेव्हा आपले हात दुखतात, पाय दुखते, असं होतं आपल्यासोबत. त्यामुळं रेग्युलर करत राहा कुठल्याही गोष्टी आणि प्राणायामचा खूप फायदा आहे. आपल्या सगळ्यांचं एवढं बिझी रुटीन झालं आहे की आपल्याला ना स्वतःकडे वेळच नाही आहे की काय करायचं, आपल्या स्वतःला किती वेळ द्यायला पाहिजे, किंवा आपण दिवसभर सगळ्यांचं करतो आहे आणि आपल्याकडे काहीच नाही आहे. पण जर सकाळचा वेळ आपण जर स्वतःला दिला, नाही तरी पंधरा वीस मिनिटे तरी दिला किंवा एखादं डिटॉक्स वॉटर किंवा वेगवेगळे ज्यूस आपण एवढे जरी घेतलं ना बरं, पण चोवीस तास आपले एकदम छान आणि आनंदित जातात. पण एवढे सगळे कामं करायचे आणि आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करायचे, आजार तर येतातच, मग त्यामध्ये चिडचिड होणं, मूड स्विंग्स होणं आणि त्याचा राग आपल्या मुलांवर काढणं, ह्या सगळ्या गोष्टी होतातच. आणि आपल्या वाढत्या वयाबरोबर जे आपले हार्मोन्स चेंजेस होत असतात, मग त्याला ना आपण योगा, प्राणायाम ह्या सगळ्या जर गोष्टी आपण रेग्युलरमध्ये ठेवलं तर खरंच आपलं म्हणजे जी बॉडी असते खरंच खूप छान काम करत असते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ना छान म्हणजे वेळेवर करा, एक नियोजन प्लॅनिंग जी असते ना ती तुम्ही जर आठवड्यामधून पाच दिवस जरी फॉलो केलं तर सफिशियंट आहे. जे आपले सगळे हे असतात, ज्यूस असतात, तुम्ही एका दिवशी कोणते कोणते ज्यूस घ्यायचे ते जरी ठरवलं आठवड्यातून, आपलं बीटरूट आहे, आवळा ज्यूस आहे, गाजर आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही ठरवून केल्या तर बरोबर फॉलो होतात. आणि अगोदर मी म्हणजे मन शांत आपलं ओंकार तीनच करायचे, पण आता पाच वेळा करत आहे. त्यामुळे ना खरंच खूप छान वाटतं आहे आणि मन शांत झाल्यासारखं वाटते. पण ही जी माझी सवय आहे तर खूप अगोदरपासूनची आहे, पण मी त्याला रेग्युलर फॉलो करत असते. सकाळचे वेळ नाही जर मिळाला, कंटाळा आला तर माझं वर्कआउट असतं किंवा इव्हनिंगला काही ना काही करत असते. पण माझी जी बॉडी असते ते मी फ्लेक्सिबल ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला काही नाही जमलं तरी आपला दिवसभराचा जो कामाचा जो थकवा असतो तो मेडिटेशनने आपण घालवू शकतो. दिवसभरातून तुम्हाला थकवा आला तर दहा मिनिट मेडिटेशन केलं तरी मन तर शांत होतं, पूर्ण आपली बॉडी रिलॅक्स होतं. जे आपण दिवसभराचं जे कामाचा ताण घेतलेला असतो तर एकदम रिलॅक्स होतं दहा मिनिटामध्ये. त्यामुळे ना दहा मिनिट मेडिटेशन तरी करा. म्हणजे जे विचार असतात, आपलं ब्रेन पूर्ण एकदम शांत ठेवायचा, मनामध्ये कसलेच विचार नाही आहेत, काय आहे, आपण कोण आहोत, मुलं किती आहेत, काय करायचं आहे, जेवण काय बनवायचं आहे, कुठं जायचं आहे, काय कसलीच प्लॅनिंग, आपलं एक दहा ते पंधरा मिनिट एकदम म्हणजे आपल्या मनाला एकदम शांत ठेवायचं आहे. असं जर तुम्हाला तुम्ही केलं तर तुम्हाला रोजच सवय पडत जाते आणि आपल्याला एकदम छान रिलॅक्स वाटतं. आणि जे ह्या ज्या सवयी असतात ना आपल्या विचारामध्ये पूर्ण बदलून टाक टाकतात आणि आपलं जे रेग्युलर रुटीन असतं आणि ते पण एकदम सुरळीत जातं. आपल्या जर आपल्याला छान यंग दिसायचं आहे ना तर ह्या गोष्टी आपल्याला सगळ्या फॉलो करायच्याच आहेत. आपल्याला ना व्यायामाची जास्त गरज नसते, पण आपले जेवण जेवण कधी करतो, जेवणामध्ये काय घेत असतो, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण ऑइली किती खातो, बाहेरचं किती खातो, फक्त खाण्याचा आपल्या बॉडीवर ऐंशी टक्के परिणाम असतो. फक्त आपल्या बॉडीसाठी वीस टक्केच आपल्या व्यायामाची गरज असते. म्हणून आपलं जेवण वेळेवर असणं हे सुद्धा आपल्या बॉडीसाठी खूप महत्त्वाचं असतं. आपलं काहीच रुटीन नाही आहे, कधीही काही खातो आपण, ब्रेकफास्टमध्ये काही खातो आणि त्याचंसुद्धा आपल्या टायमिंग नाही आहे किंवा खातच राहतो आहे. बऱ्याच जणांचं असं असतं, हे खा ते खा ते, म्हणजे कंटिन्यू चालूच असतं. आपलं जे बॉडी आहे ना, एक मिक्सर आहे तुम्ही समजा. जर तुम्ही आपले मिक्सरमध्ये सतत सतत दिवसभर तुम्ही काही ना काही काढत राहिलं तर मिक्सर गरम होतं आणि खराब लवकर होतं. तसंच आपली बॉडी म्हणजे एक मशीन आहे. जर आपण सारखंच त्याला हे खा ते खा करत राहिलो तर खरंच आपलं खूप लवकर आपण म्हातारे तर होऊच आणि आपली बॉडीसुद्धा खूप वीक आणि खराब होणार आहे. हे लक्षात एक मशीनला आपल्या मशीनसारखं ठेवायचं आहे. आपण जसे नवीन कपडे घालतो कधीतरीच, म्हणजे एक टायमिंग रुटीन असलं पाहिजे. आता दुपारचं जेवणामध्येच काय घ्यायचं आहे, सॅलड जास्त घ्यायचं आहे, म्हणजे काय उगाच आपण हे खा ते खा खात राहतो. जे महत्त्वाचं आपल्या शरीरासाठी, आपली जीभ अशी आहे की आपल्याला काही पण, आपलं मन पण ना काही पण खा असं सांगतं, पण आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे त्याच्यावर. ह्या सगळ्या गोष्टी ना तुम्ही ठरवल्या तर होतात, असं नाही आहे. वेळ लागेल पण हळूहळू आपल्याला सवय लागली आणि जेव्हा आपण मनावर घेतो ना, असं अशक्य काहीच नाही आहे या जगामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्यासाठी करतो आहे, आपल्या मुलांसाठी करतो आहे. आपण जर हेल्दी असलं तर आपण सगळं, आपण आपलं मन फ्रेश छान असलं तर बाकी सगळ्याच गोष्टी छान होतात. म्हणून आपल्या मनाला, आपल्या स्वतःला छान ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करत राहायचा, हसत खेळत राहायचं. प्रत्येकाच्या घरामध्ये ना काही ना काही म्हणजे टेन्शन असतं किंवा काम, बिझी रुटीन, ह्या सगळ्या गोष्टी ना प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात. तिथं म्हणजे गरीब श्रीमंत असं काहीच नसतं. त्याच्या त्याच्यानुसार ना काम, बिझी रुटीन हे सगळं असतं. पण आपण त्यामध्ये काय करायचं हे आपण ठरवायचं असतं. आपण कशाला महत्त्व द्यायचं. प्रत्येकाकडे चोवीस तासच आहेत दिवसभरातले. चांगल्या माणसाकडे पण, म्हणजे श्रीमंत माणसाकडे पण, जगातल्या कोणत्याही, आणि आपल्याकडे पण. पण ते काय करतात, कशाला महत्त्व देतात, हे आपण चांगल्या चांगल्या लोकांमध्ये राहिलं तर आपण बरेच आपल्या गोष्टीमध्ये पण पॉझिटिव्हपणा येत असतो. कधीही चांगल्या लोकांसोबत राहायचं, चांगल्या पॉझिटिव्ह लोकांमध्ये जेवढं आपण राहू ना, ऑनलाईन जर तुम्हाला ऑफलाईन म्हणजे शेजारी आपल्याला इकडं तिकडं नाही भेटलं तरी आपण आपल्या ऑनलाईन म्हणजे मोबाईलमध्ये आपण चांगल्या चांगल्या गोष्टी बघत राहिलो ना तर बरेच आपल्यामध्ये परिवर्तन होतं आणि नक्कीच आपण म्हणजे छान विचार करायला लागतो. ह्या सगळ्या गोष्टींना मी अनुभवातून सांगत आहे आणि जे जे मी करते तेच मी माझ्या व्हिडिओतून सांगत असते. आपलं रुटीन ना खरंच खूप चांगलं आहे आणि आपण सगळे खूप छान आहोत. फक्त आपण वेळ कुठं घातला पाहिजे हे आपल्यावर डिपेंड असतो. छान लाईफ जगायचं आहे, छान मस्त राहा, रोज स्वतःला वेळ द्या. काही ना काही दुसरं नाही आपण कमवत नसलो ना तरी आपण आपल्या स्वतःसाठी छान एन्जॉय करायचा, मेकअप करायचा, छान आपल्याला हेल्दी लाईफ जगायचं आहे. छान असं दिवसभरातलं रुटीन ना अगदी ठणठणीत असं झालं पाहिजे. रोजची वेगवेगळी प्लॅनिंग करा, छान वेगवेगळे छान ड्रेस घाला, मस्त लाईफ एन्जॉय करा आणि रोज प्राणायाम करायला विसरू नका. हे मात्र फिक्स आहे. किंवा वर्कआउट करा, वेगवेगळे गाणे लावा, छान असं मस्त लाईफ एन्जॉय करा. खरंच खूप आपली लाईफ खूप सुंदर आहे आणि जेव्हा जेव्हा आपली मॅच्युअर होता जातो ना ह्या सगळ्या गोष्टी कळत असतात. आपण जेव्हा वीस पंचवीस वर्षामध्ये असतो ना काहीच कळत नाही आपल्याला, पण आपण जेव्हा जेव्हा एज होऊ तेव्हा तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे समजतात. त्यामुळं काही चुकलं तरी ना सोडून द्यायचं, असं समजायचं की मी तेव्हा मॅच्युअर नव्हते, मला काही कळतच नव्हतं आणि आता मला समजायला लागलं, मी आता काही चुका करणार नाही, छान माझी लाईफ जगणार आहे, असं एक आपण मनाला आपण सांगू शकतो. आणि जेव्हा जेव्हा आपल्यामध्ये जेव्हा मॅच्युअर होतो ना खरंच खूप मोठा बदल होतो. आणि हा जो मॅच्युअरपणा असतो ना अनुभवातून आणि आपला एज झाल्याशिवाय खरंच कळत नाही. पण लाईफ आपली खूप सुंदर आहे, छान अशी लाईफ जगा आणि सगळ्यात महत्त्वाचं प्राणायाम करायला विसरू नका. चला तर मग बाय. आजचा असा मिक्स व्हिडिओ होता, मोटिवेशनल प्लस प्राणायाम, योगा, आपलं डेली रुटीन हे सगळंच होतं. चला तर मग बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.